नमस्कार मित्रांनो, Lok maharashtra news आपलं स्वागत आहे. आज आपण देऊळगाव राजा या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपण आलेलो आहोत आणि प्रभाग क्रमांक 7 ब चे उमेदवार रेखा बोरकर आपल्यासोबत आहेत. यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत की प्रभागामध्ये अपक्ष उमेदवार ह्या राहिलेले आहेत, अगोदरही अपक्ष निवडून आलेले आहेत आणि आजही अपक्ष उमेदवार म्हणून हे प्रभाग क्रमांक 7 ब ला उभे आहेत. तर काय विकास झाला, जनतेची आपण प्रतिक्रिया तर घेतलेलीच आहे, परंतु उमेदवाराकडनं जाणून घेणार आहोत काय विकास या नगराचा अजून करणार आहात आणि कसा विकास झाला, कशा पद्धतीने आतापर्यंत केला. नमस्कार ताई.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या दर्शकांना आपला परिचय द्या.
मी रेखा दीपक बोरकर, मी प्रभाग क्रमांक 7 मध्ये उभी आहे, ब मध्ये.
आज आम्ही तुमच्या प्रभागामध्ये फिरलो, बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. तुम्ही अपक्ष उमेदवार असताना देखील या प्रभागामध्ये खूप विकास केला असं जनतेचं म्हणणं आहे. याबद्दल दर्शकांना काय सांगणार?
मी प्रभाग क्रमांक 6 मध्ये अगोदर उभी होते, अपक्ष म्हणूनच मी तिथे निवडून आली. मी खूप विकासाची कामं केली, मी रोडचे कामं केलीत, मी परत लाईटचे हे केलेत आणि पहिला प्रश्न नळांचा होता, मी नळांचे सुद्धा फिटिंग वगैरे सगळं केलं आणि मशानभूमीचे पण मी काम केलं. अंतिम टप्प्यात माझ्या मशानभूमीचं काम होणार आहे, पण मला निधी आणायला खूप हे झालं, तरी मी पूर्ण प्रयत्न करून माझ्या मिस्टरांचा त्यात पूर्ण सहभाग आहे.
म्हणजे आता आम्ही बघितलं बऱ्याच ठिकाणी वरती सत्ता जर का एखाद्या पक्षाची असेल आणि जर विरोधी पक्षाचा जर का एखादा उमेदवार असेल त्यालाही निधी आणायला त्रास होतो.
हो.
तर तुम्ही अपक्ष राहून निवडून देखील आलात आणि भरघोस निधी आणून एक म्हणजे आम्ही बऱ्याच शहरामध्ये फिरलो, एक सिटी टाईप हा एरिया तुम्ही डेव्हलपमेंट केलाय. तर काय अडचणी आल्या आणि कशा पद्धतीने तुम्ही ते त्याला सामोरे गेला?
हो, माझ्या प्रभागात तर मला खूप अडचणी आलेल्या आहेत आणि आम्ही दोघं नवरा बायको पूर्ण अडचणींना समोर जाऊन म्हणजे आम्ही प्रभागाचाच विचार केलेला आहे की प्रभागात कसे कामं करायचे, कसे निधी आणायचा, कोणतं काम कसं हे करायचं आणि पूर्ण याच्यातून आम्ही नगरपालिकेच्या प्रशासनातूनच कामं आणलेली आहेत आणि सीओ साहेबाच्या याच्यातूनच हे केलेलं आहे.
हे आता माझा महत्त्वाचा नागरिकांचा प्रश्न असा आहे की आपल्या प्रभागात फिरलो, परंतु आता सद्यस्थितीत आपण जाहीरनामाही दिलेला आहे, परंतु तरी माझा असा प्रश्न आहे की आपल्या प्रभागामध्ये आज रोजी 15 दिवसांनी नळ येतात, तर यावर आपण काय उपाययोजना करणार आहात किंवा केलेली आहे?
गेल्या आता 8 वर्षापासून माझ्या प्रभागात असं आहे की 17व्या दिवशी 16व्या दिवशीच पाणी येतं, म्हणजे देऊळगाव राजात पाण्याचे प्रश्न आहेत. तरी आमचं समजा नगरपालिकेला एकच सांगणं आहे की येत्या जसं 10 दिवसाला तरी पाणी देण्यात यावं. आणि माझा एवढा पाठपुरावा चालू आहे त्या प्रश्नांसाठी की नळ असं जागोजागी असल्यामुळं ते एक एक कॉलन्या घेऊन असे 15 दिवसाला आम्ही पाणी येतं, पण पाण्याचा प्रश्न मी लवकरात लवकर सोडवणार आहे.
आणि आपण जाहीरनाम्यात बरेचसे मुद्दे केले, ते मुद्दे आपण सांगू शकता?
मी जाहीरनाम्यात बरेच मुद्दे दिलेले आहेत, जसे रोडचे मुद्दे मी मांडलेले आहेत, मी LED लाईटचे पण मुद्दे मांडलेले आहेत, स्मशानभूमीचे पण मुद्दे मांडलेले आहेत. पण आपलं ओपन पेस जे आहे, गेल्या वेळेस मी 5-6 ओपन पेस डेव्हलप केलेले आहेत. तुमचं पेवर असो, तुमचे खुर्च्या असो, तुमचं सुशोभीकरण असो, मी खूप कामं केलेली आहेत. म्हणजे कुठे काय द्यायचं आहे हे. आणि मी म्हणजे ओपन पेस असे दिलेले आहेत की त्यांना नाव पण मी असे दिलेले आहेत की आज हे ओपन पेस आहे माझं इथे सातेफळ रोडला संभाजी पार्क म्हणून ते पण दिलेलं आहे. समोर मी राष्ट्रमाता जिजाऊ माता पार्क दिलेला आहे, ते पण मीच डेव्हलप केलेलं आहे. परत मी अयोध्यानगरमध्ये पण 2 ओपन पार्क सुशोभीकरण केलेलं आहे. आणि माझ्या वार्डात मी खूप कामं केलेली आहेत समजा.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण पाहू शकता की प्रभाग क्रमांक 7 ब चे जे उमेदवार आहेत यांनी कुठल्याही स्वतःच्या नावाचा डंका न गाजवता या प्रभागामध्ये महापुरुषांचे नावं देऊन बऱ्याच ठिकाणी ओपन स्पेस तयार केलेले आहेत आणि रोड देखील या ठिकाणी अतिशय सुंदर आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातूनही बघणार आहोत की मेकर.